नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील मालिकेचा टीआरपी पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सावळ्याची जणू सावली या मालिकेचा 9.1चा टीआरपी मिळाला आहे. तर 7 वरती पारू मालिका आहे, 2.4चा टीआरपी मिळाला आहे. तर नंबर 6 वरती तुला जपणार आहे या मालिकेचा 2.7चा टीआरपी मिळाला आहे. तर नंबर 5 वरती देवमाणूस ही मालिका असून या मालिकेला 3.1चा टीआरपी मिळाला आहे. तर नंबर 4 वरती वीण दोघातलीही तुटेना ही मालिका असून या मालिकेला 3.5चा टीआरपी मिळाला आहे. नंबर 3 वरती लक्ष्मी निवास ही मालिका असून 3.7चा टीआरपी मिळाला आहे. तर नंबर 2 वरती तारिणी ही मालिका असून या मालिकेला 3.8चा टीआरपी मिळाला आहे. आणि नंबर 1 वरती कमळी ही मालिका असून या मालिकेला 4.3चा टीआरपी मिळाला आहे. 2026 या नवीन वर्षामध्ये कमळी मालिकेने रेकॉर्ड ब्रेक टीआरपी मिळवत बाजी मारली आहे. तर मित्रांनो, कमळी या मालिकेला 4.3चा टीआरपी मिळवत झी मराठीची लोकप्रिय मालिका ठरली आहे. तर झी मराठीवरील कोणती मालिका तुम्ही पाहताय आणि कोणती मालिका तुम्हाला खूप आवडते ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.